तुपाच्या बरणीमध्ये तूप जरी गारठलेलं असलं ना तरी थोडंसं तूप काढून कढईत घाला. कढई थोडीशी गरम होऊ द्या आधी आणि मग त्याच्यामध्ये ना गूळ मिक्स करा आणि गूळ चांगला होईपर्यंत म्हणजे थोडं मध्यम आचेवर गूळ होऊ द्या, कारण गूळ जर चांगला नाही शिजला ना तर तुमचे जे लाडू आहेत ना ते गल्लीतल्या पोरांना चेंडू म्हणून खेळायला द्यावे लागणार आहेत. लाडू इतके कडक बनतात ना जर गुळाचा पाक चांगला नाही झाला तर, की ते तुमच्या काही तोंडाने दाताने तुटणार नाहीये, तुम्हाला हातोडीच घ्यावी लागणार आहे. त्याच्यामुळे बिलकुल कंजूशी करायची नाहीये गूळ शिजवण्यामध्ये. आणि गूळ शिजत असेपर्यंत मस्तपैकी एका ताटाला ना छान असं तूप लावून घ्या. या लाडूमध्ये ना फक्त तूप वगैरे आणि ते चांगलं लागतं. आणि मग ना काय करायचं, एखादी वाटी घ्यायची, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याच्यात जीव नाही द्यायचा हो, त्याच्यामध्ये ना गूळ टाकायचा जो तुम्ही शिजवलेला आहे आणि बघायचा त्याची अशी गोळी बांधली जाते का, जो गूळ तो आपण टाकतोय तो पाक झालाय का असं चेक करायचं, नाहीतर द्याल जीव बिव आणि म्हणाल परत की तूच बोलली होती पाणी घे वाटीमध्ये म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये गूळ शिजला ना की अशी मस्त तीळ घालायची आणि एक दोन चार मिनटं ना ती तीळ पण चांगली होऊ द्यायची त्या पाकामध्ये अशी एकत्र मस्तपैकी. आणि बिलकुल घाई करायची नाही लाडू बांधताना, एकदम आरामात आरामात हळूहळू लाडू बांधायचे. आपल्याला काही कुठे जायचं नाहीये जत्रेला बित्रेला, मस्तपैकी आरामात हळूहळू स्टर करत लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं काम उरतं ते म्हणजे गरम गरम लाडू बांधायचे असतात. मग काय, कॉलनीतल्या चार पाच लेडीजला द्या आवाज आणि म्हणा लाडू बांधून द्या, तुम्ही मला लाडू बांधून दिले तर मी तुम्हाला एक एक लाडू देईन चवीसाठी. आणि मग काय, एवढं प्रेमाने बोलल्यावर कोण काम नाही करत आहे, येतात लाडू बांधायला. आणि मग असे मस्तपैकी लाडू बनवून घ्या आणि तुम्ही पण तुमच्या कॉलनीतल्यांना सगळ्यांना नातेवाईकांना लाडू द्या आणि तुम्ही पण खा. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, माझ्यासारखं उलट उलट नका बोलू.